जय भीम. मी सतीश कुमार साळुंके, प्रवक्ता, रिपब्लिकन सेना, मुंबई. मित्रो, सध्या परभणीचा विषय हा या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जोरदार चालू आहे. परभणीमध्ये काही देशद्रोही लोकांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जो आहे त्या पुतळ्याजवळ असलेलं भारतीय संविधानाची जी कृती आहे, जी प्रत आहे, त्या प्रतीची नासाधूस करून या भारतीय राज्यघटनेला आणि भारतीय स्वातंत्र्याला गालबोट लावलं आणि त्यानंतर तमाम आंबेडकरवादी जनतेने या परभणीच्या जिल्हाधिकारी आणि जे एस पी आहेत त्या यंत्रणेला ह्याची माहिती दिल्यानंतर सदर ह्या यंत्रणेने, सरकारी यंत्रणेने एक आरोपी ताब्यात घेऊन त्या आरोप्याला सजा देण्याऐवजी तो रुग्ण आहे, तो मतिमंद आहे, तो <clears throat> mental आहे असं जो कांगवा तयार केल्यानंतर तमाम आंबेडकरी विचाराच्या सर्व लोकांनी जे संविधानावरती प्रेम करतात त्यांनी परभणी बंदची जी हाक दिली आणि त्यानंतर जवळजवळ सगळ्या जनतेने या कृतीचा निषेध म्हणून या बंदच्या हाकेला साथ दिली, प्रतिसाद दिला आहे. काही मुगरूम असणाऱ्या व्यापाऱ्यांनी या हाकेकडे दुर्लक्ष करून किंवा ज्या भारतीय संविधानाबद्दल काही लेणं देणं नाही असं गृहीत धरून आपली दुकानं किंवा व्यवसाय हा तसाच सुरू केल्यामुळे काही अंशी एक थोडासा राग म्हणून काही दुकानांवरती हल्ले झाले, दुकानं बंद करण्यात आली आणि जबरदस्ती करण्यात आली. आज तिथलं प्रशासन, मग जिल्हाधिकारी असो, तिथला एस पी असो, पोलीस यंत्रणा असो, हा जो दंगा दंगा हा जो शब्द बोलत आहे, हा दंग्याचं नेमकं कारण काय? मला वाटतं ह्या बेशरम लोकांना लाज वाटली पाहिजे की परभणी दंगा, परभणी परभणीची हिंसाचार हे म्हणण्यापेक्षा किंवा काही पत्रकार जे आहेत किंवा मीडिया आहे त्यांनाही माझी विनंती आहे की याची सुरुवातच अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं, की ज्या ह्या देश जो संविधानावरती चाललेला आहे, कायदा सुव्यवस्था ज्या संविधानाने मार्गदर्शन केलेलं आहे, त्या संविधानाच्या प्रतिकृतीची जेव्हा हत्या होते किंवा तिच्यावरती हल्ला केला जातो, त्याची नासाधूस केली जाते आणि त्यावरती या कट्टर देशवासियांनी की जे देशावर प्रेम करतात, संविधानावर प्रेम करतात, अशा समाजाने, समूहाने याचा निषेध म्हणून जर परभणी बंद केली, त्या गोष्टीला सर्वांनी पाठिंबा देणं गरजेचं होतं. सरकारी यंत्रणेने आपली कारवाई सुरू केली पाहिजे होती, परंतु ते न झाल्यामुळे हा परिणाम होत आहे. रिपब्लिकन सेनेचे नेते सरसेनानी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर साहेब यांनी या महाराष्ट्र शासनाला एक आवाहन केलेलं आहे की जो आरोपी आहे त्या आरोप्याला ताब्यात घेतलाय, त्याच्या मागे आणखी सहा आरोपी जे आहेत किंवा याच्या मागे कोण आहे, सूत्रधार आहे, त्या सर्वांचा शोध लावून यांची नार्को टेस्ट झाली पाहिजे आणि जास्तीत जास्त यांना कडी सजा झाली पाहिजे. तिकडे दुर्लक्ष होत आहे, तरी <clears throat> कृपा करून या महाराष्ट्राच्या नवनिर नवनिर्वाचित जे मुख्यमंत्री आहेत, जे संविधानाची भाषा बोलतात, जे संविधान सांगतात, त्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे की ताबडतोब आपण यावरती कारवाई करावी आणि जे संविधानाच्या समर्थनात उतरलेले तरुण यांच्यावरती जी कारवाई चाललेली आहे की ज्या मूळ आरोप्यावर कारवाई न होता ज्याने आंदोलन केलं त्यांच्यावरती जी कारवाई झालेली ती ताबडतोब बंद होऊन त्यांना रिहा केला पाहिजे, ही रिपब्लिकन सेनेची मागणी आहे. आणि हे मागणीकडे दुर्लक्ष जर कराल तर आनंदराज आंबेडकर साहेबांनी म्हटल्याप्रमाणे याची पडसाद आणखी भयानक होऊ शकतात. कारण आम्हाला सर्व सहन होईल, परंतु बाबासाहेबांनी बाबासाहेबांनी दिलेलं संविधान आहे की या देशाचा जो प्राण आहे त्यावरती कुठलाही गालबोट लागलेलं सहन होणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. जय भीम.